ारायण महाराजांच्या कुठल्या अदरवेज पूज्य भवंत बुल शिवाजी बाबांचे आशीर्वाद होईल आज नारायणपुरी या ठिकाणी पूज्य आणि व्यक्तीपरायण भक्त संभाजी महाराज यांची शिवाजी बाबांची नारायणगडाची उत्तराधिकारी म्हणून संभाजी महाराज घोषणा बाबांनी केली त्याबद्दल भक्तशाही महाराज संस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत करत आहे दुसरी महत्वाची गोष्ट अशी सगळ्यांनी अधिकारी जाहीर करायला गेले फेसबुक लिंक कदाचित या ठिकाणी हा नगद नारायण महाराज पुण्यतिथी सोहळ्यामध्ये हा आनंदाचा उत्सव हा क्षण अनेक वर्षापासून माझ्या मनामध्ये घोळत होता उत्तराधिकारी नेमण्यासाठी नियोजन करता करता चांगल्या गोष्टीला किती वेळ लागत असतो हा माझ्या जीवनातला अनुभव हो आहे उत्तराधिकारी माझ्या डोक्यामध्ये अनेक चार पाच वर्षापासून हे घोळ कोण करावं कसं करावं काय करावं म्हणून या पुण्यतिथीला नगद नारायणाने असा संदेश दिला की आज तुम्ही उत्तराधिकाऱ्याची घोषणा करा आणि अशी घोषणा करा की तुमच्या सानिध्यात सेवा करणारा जो भक्त आहे त्याची घोषणा करा म्हणून आजच्या दिवसाला परमपूजनीय महंत संभाजी महाराजाची उत्तराधिकारी म्हणून आम्ही नगद नारायणाच्या आशीर्वादाने घोषणा केलेली आहे सेवा कशा पद्धतीने केली जाईल आणि काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून अपेक्षा ही आहे आणि मला स्वाभिमान आहे आम्ही शब्द देऊ देऊ त्याप्रमाणे त्या, त्या शब्दाचं पालन करणार म्हणजे करणार हे दहा वर्षाचा अनुभव आहे आणि आम्ही सांगितलं मागाशी जसं गुरुवारी महंत महादेव बाबाने नगद नारायण बाबांच्या परंपरेने गड चालवला आमच्या गुरुवारे न महंत महादेव बाबाने आम आमच्या देखत असा गड चालवला तीच भूमिका आम्ही धारण केली आणि त्यांच्याच पावला पावलावर पाऊल ठेवून हा परमार्थ मार्ग क्रमण केला के आणि आमच्या उत्तराधिकाऱ्याला सुद्धा तेच सांगणार आहे नगद नारायणाच्या चा आदेशाने चालायचं महंत महादेव बाबांच्या आदेशाने चालायचं आणि आम्ही जो आदेश सोडू त्या आदेशाने या नारायणगडाची सेवा करायची परंपरा आहे नगर नारायण बाबाने या डोंगरावर तपश्चर्या केली आणि तपश्चर्याची ताकद पंढरपूरचा देव नारायणगडावर आणला आणि साक्षात्कार करून घेतला हीच ताकद तयार होत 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 या माणिक बाबा महंत महादेव बाबा आणि नववे महंत आम्ही शिवाजी बाबा इथपर्यंत ही नगद नारायणाची परंपरा चालत आलेली आहे आणि आता दहावे महंत संभाजी महाराज उत्तराधिकारी म्हणून आम्ही आज घोषणा केलेली आहे प्रथमतः आज मी नगद नारायण महाराजांच्या दोनशे पंचवीसव्या पुण्यतिथीच्या निमित्तानं त्यांना विनम्र अभिवादन करतो आपल्या या नारायणगड परंपरेच्या नव्य महंत गुरुवर्य शिवाजी बाबा यांनाही विनम्र दंडवत अशा प्रकारचं करतो काय खर तर नारायणगड हा फार विशाल अशा प्रकारचं गड आहे नारायणगडाची अन्य अन्य क्षेत्रामध्ये काम अशा प्रकारचं आहे आणि ती फार मोठी जबाबदारी ती सामान्य जबाबदारी नाही परंतु गुरुवार यांच्या आशीर्वादाने नगद नारायण महाराजांच्या कृपेनं ती जबाबदारी मला पेलवता यावी अशी गुरुचरणी प्रार्थना करतो आणि भाविक भक्तांना एकच संदेश देतो की मी अगोदरही बोललो नारायणगड हा बहुजन समाजाचा गड आहे सर्व जाती धर्माचा गड आहे आवर्जून एक उल्लेख करतो या नारायणगडावरती मुस्लिम समाजाचा सुद्धा एक टाळकरी आहे पण निश्चितच धर्माच्या पलीकडेही जाऊन नारायणगड काम करणार आहे म्हणून नारायणगडाची सेवा करत असताना कुणी दुखवलं जाणार नाही कोणावरती ना अन्याय होणार नाही समतेचा संदेश नारायणगड देईल आणि तीनही गोष्टी भगवान परमात्म्याचा कायदा समाजाचा कायदा आणि संविधानाचा कायदा हे तिन्ही कायदे बरोबर घेऊन नारायणगडाची सेवा करण्याचं काम आम्ही करणार आहोत